माहिती त्याबद्दलचा तपशील काय?
समित कदम याच्याबद्दल आज आपण अ, प्रेसमध्ये पाहिलं, खाली पाहिलं. मी एवढंच सांगेल की ही पूर्ण वस्तुस्थिती आहे, शंभर टक्के वस्तुस्थिती आहे. कोणी म्हणे हे तीन वर्षानंतर काय करतात, ते त्याचंही कारण आहे तीन वर्षानंतर काय करतात. आणि ही वस्तुस्थिती असताना त्या ठिकाणी आता कधी आम्ही त्यांचे इंटरव्ह्यू पाहतो, कधी हे पाहतो. योग्य वेळी मला जी माहिती आहे त्या ठिकाणी मी ही गोष्ट सांगेन.
योग्य वेळी तुम्ही पण म्हणता, अनिल बाबू पण म्हणता, फडणवीसही म्हणतात, ती योग्य वेळ केव्हा येईल? दोन्ही बाजूनी गेल्या अनेक दिवसांपासून योग्य वेळ हेच सांगितलं जातं.
नहीं, काळजी करू नका. बात निकली है तो दूर तक जाएगी, मैं सच कह दूंगा तो उसकी सुलझ जाएगी.
कधी कुठपर्यंत जाणार आहे तो? जाणार कुठपर्यंत आहे दादा? दूर तक जाएगी, कहाँ तक जाएगी?
बिल्कुल जाएगी. हमारा अंतिम मतलब आप लोग निकाल निकाल रहे तो वो लोग भी निकाल निकालेंगे.
न्यू हे सगळे पुरावे म्हणतायत, फडणवीस म्हणतात माझ्याकडे आहे. कधीपर्यंत, निवडणुकीपर्यंत निघणार आहे की नंतर पोस्ट इलेक्शन, प्री इलेक्शन, कधीपर्यंत?
आता जो फडणवीसांचा विषय ते फडणवीस सांगतील, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही.
तुमची तुमचे तुमचे पुरावे.
आणि जे अनिल बाबूचा विषय आहे ते अनिल बाबू त्या ठिकाणी आपल्या पद्धतीने सांगतील. मला जेवढं सांगायचं होतं जी ही जे आपण जे सांगता की बा तुम्ही अनिल देशमुखाला आम्ही अंदर टाकू, अनिल देशमुखला आत टाका, इकडे काही पेशवाई लागली नाही ना मोगलाई लागली नाही. त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पुरोगामी विचाराचे पदाधिकारी आहोत, कार्य करतो आणि आम्ही ही गोष्ट लढूया.
सलीम दादा, प- तुमचेच बंधू आहेत, त्यांनी म्हटलंय आशिष देशमुखांनी की जो दोन दिवसाआधी अनिल बाबूंनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली, जो पेनड्राईव्ह दाखवला, त्या पेनड्राईव्हमध्ये काही नाही असं त्यांनी.
महान लोकांवर आम्ही बोलत नसतो.
कल आपने कुछ नकली की बात की थी मराठी में, तो हिंदी में बताएं क्या क्या नकली के बारे में बोला था आपने?
जो बोल दिया वो समझ गए सब लोग.
मराठी में कहा था, हिंदी में कहते तो ठीक होता.
मैंने हिंदी में बोला था, हो गया एक बार, अभी क्या बार बार अगर मैं फिर से बोल दूं.
एक बार फिर कह दीजिए.
तो.